सर्व यूट्यूब, फेसबुकवरील मित्रपरिवाराचे सर्वप्रथम आभार मानतो, कारण आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आणि स्नेहामुळे जरांगे पाटील यांच्यावरील कवितेच्या दोन ओळी ज्या की महाराष्ट्रभर आज व्हायरल होत आहेत. जरांगे पाटील यांचं कार्य आणि कर्तृत्व अगदी मोजक्या शब्दामध्ये ज्या ओळीमध्ये मांडलेलं आहे, त्या ओळी मी तुम्हाला या ठिकाणी ऐकण्यासाठी देत आहे. आवडल्या तर नक्कीच शेअर करा आणि आपलं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज दादांचा संघर्ष म्हणजे युद्ध म्हणावं तर शस्त्र नाहीत, वारी म्हणावी तर संत नाहीत, यात्रा म्हणावी तर मौज नाही आणि उत्सव म्हणावा तर साज नाही, अशा स्वरूपाचा हा संघर्ष आहे आणि तो त्यांनी आपल्या त्यागाच्या उपोषणाच्या बळावर जिंकलेला आहे आणि लोकांच्या मनात कायमस्वरूपी घर केलेलं आहे.